Ambernath पश्चिम पोलिसांनी एका सराईत गुन्हेगारावर स्थानबद्धतेची कारवाई करून त्याची येरवडा कारागृहात रवानगी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात केली आहे. Ambernath पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वांद्रेपाडा परिसरात राहणारा सराईत गुन्हेगार इरफान शेख या अट्टल गुन्हेगारावर विविध एकोणतीस प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. हत्येचा प्रयत्न, घरफोडी, चोरी, शस्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावर दाखल असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये त्याची दहशत निर्माण झाली होती. त्याच्या वाढत्या गुन्हेगारीमुळे त्याच्यावर याआधी देखील पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली. मात्र असे असून देखील त्याची गुन्हेगारी कृत्य थांबत नसल्याने आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी इरफान शेखवर एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करून त्याची पुण्यातील येरवडा कारागृहात रवानगी केली. तर यापुढे देखील सराईत गुन्हेगारांवर अशाच प्रकारे कारवाई करण्यात येणार असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी सांगितलं.
इरफान गुलाब शेख नावाचा सराईत गुन्हेगार Ambernath पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहतो. त्याच्या गुन्हेगारी कारवाया मोठ्या प्रमाणात होत्या आणि त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, जवळपास एकोणतीस गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. पोलीस स्टेशन Ambernath चा हिस्ट्रीशीटर आहे तो आणि मागील अनेक दिवसापासून त्याच्या कारवाया वाढत आहेत. त्याच्यावर अनेक प्रतिबंधक कारवाई यापूर्वीही केलेल्या आहेत, परंतु त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये कुठेही फरक पडत नव्हता, त्याला आळा बसत नव्हता. त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शांतता राहावी यासाठी आदरणीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी कठोर कारवाई करण्याबाबतचे निर्देश दिले होते. त्याप्रमाणे Ambernath पोलीस स्टेशनने आमचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे साहेब, आदरणीय डॉक्टर सुधाकर पठारे पोलीस उपायुक्त यांच्या मार्फतीने सदर इसमाविरुद्ध एम पी डी कायद्याअंतर्गत त्याला कारवाई होऊन डिटेन्शन करण्यात यावं याबाबतचा प्रस्ताव माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावाला अनुसरून दिनांक एकोणीस तीन दोन हजार तेवीस रोजी माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी त्या प्रस्तावाला मंजुरी देऊन त्याच्या डिटेन्शनचे आदेश निर्गमित केले. ते आदेश प्राप्त झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन त्याला पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये काल दाखल करण्यात आलेला आहे. तो एक वर्षासाठी डिटेन आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी अशा गुन्हेगारांचा शोध घेऊन पोलीस अशाच प्रकारच्या कठोर कारवाया पुढेही करणार आहे.
तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस ॲक्शन मोडवर आल्याने सराईत गुन्हेगारांचे धाबे चांगलेच दणाणलेत. त्यामुळे यापुढे आता कोणत्या सराईत गुन्हेगाराचा नंबर लागतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.